ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
गावातील मुलासोबत पळून गेलेल्या मुलीला शोधून तिच्या आई-वडिलांनी 18 वर्षे पूर्ण होण्यापूर्वीच विवाह लावून दिला. पण 8 दिवसातच ती मुलगी त्याच तरुणासोबत पळून गेली. 2023 मध्ये सांगोला पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. पण सांगोला पोलिसांना ती अल्पवयीन मुलगी 2 वर्षात सापडलीच नाही. शेवटी सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने त्या अल्पवयीन मुलीला शोधून काढले. त्या तरुणाविरुद्ध पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून सध्या तरुण न्यायालयीन कोठडीत आहे. सांगोला तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलगी शाळा सोडून घरीच होती. कौटुंबिक स्थिती बेताची असल्याने आईवडिलांच्या मजुरीवरच कुटुंबांचा उदरनिर्वाह सुरू होता. त्या मुलीची गावातील एका तरुणाशी ओळख झाली आणि दोघेजण गुपचूप भेटू बोलू लागले. काही महिन्यांनी दोघांनी आईवडिलांच्या परस्पर विवाह करण्याचा निर्णय घेतला आणि दोघेही पळून गेले. मुलीच्या आईवडिलांनी तिला शोधून काढले आणि तिचा नात्यातील तरुणाशी विवाह लावून दिला. मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती असताना देखील त्यांनी तिचा विवाह लावल्याने त्यांच्या विरुद्ध आता बालविवाह प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान विवाहानंतर ती मुलगी सासरमधून पळून गेली आणि त्या प्रियकरासोबत उपरी तालुका पंढरपूर येथे एका शेतातील वस्तीवर राहू लागले. 2 वर्षे पोलिसांना ते सापडलेच नाहीत. हा गुन्हा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक शाखेकडे वर्ग करण्यात आला. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सविता कोकणे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांचा शोध घेतला आणि त्यांना पकडले. दोघांनाही आता सांगोला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. 2023 मध्ये अल्पवयीन मुलीसोबत पळून गेलेल्या तरुणास शोधून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यावेळी त्याच्या विरुद्ध सांगोला पोलिसात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी त्याला अटक केली होती. तो न्यायालयातून जामिनावर सुटला होता. तरी पण त्याने दुसऱ्यांदा त्या अल्पवयीन मुलीला पळून नेले आणि आता पुन्हा त्याच्या विरुद्ध पूर्वीच्याच कलमांनुसार गुन्हा दाखल झाला असून सध्या तो न्यायालयीन
हार्दिक शुभेच्छा. वारसा जनसेवेचा, महाराष्ट्र रक्षणाचा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त तमाम शिवसैनिक बंधू आणि भगिनींना व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी मनीष केत यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख प्रतापभाऊ चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, महानगर प्रमुख दत्ता माने, संताजी भोळे, सुरेश जगताप, बाळासाहेब गायकवाड, शशिकांत बिराजदार, जर्गेश मुल्ला, विजय पुकाळे, उज्ज्वल दीक्षित.